नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खूप सारे बेनिफिट्स असणारी रेसिपी. तर इथं मी घेतलेले आहे ओट्स, तुम्ही बघू शकता हे ओट्स आहे आणि याचे बेनिफिट भरपूर सारे आहे. तर मी इथं काही भाज्या घेतलेल्या आहेत, तर भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आणि हो, ओट्स हे वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर ठर ठरते. तर तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी वापरू शकता. तर आपण भाज्या काय काय घेतलेल्या आहेत ते बघूया. तर मी तर लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे, पालक घेतलेली आहे, हिरवी मिरची, कांदा आणि टोमॅटो. तर बनवायला सुरुवात करूया. तर एका पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे दोन चमचे, त्यामध्ये घातलेला आहे जिरे, मोहरी आणि यामध्ये आपल्याला ह्या भाज्या घालायच्या आहेत. आणि ही ओट्सची खिचडी आहे आणि खूप हेल्दी आहे, लवकरात लवकर होते. तर यामध्ये आपण सर्व भाज्या घालून घेऊया. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. आणि ओट्स हे एवढं हेल्दी फुल आहे की तुमचं हृदय सुद्धा स्वस्थ ठेव ठेवते, परत ब्लड शुगर कमी करते, लेवलमध्ये आणते आणि बद्धकोष्ठता सुद्धा दूर करते. आणि ज्यांना वेट लॉस करायचा आहे ते सकाळच्या नाश्त्याला हे रोज घेऊ शकता. तर याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये ओट्स घालायचे आहेत. तुम्ही ओट्सची खिचडी किंवा धिरडं आणि खीर सुद्धा बनवून खाऊ शकता. तर आज आपण खिचडी बनवणार आहोत. तर हे छानपैकी असं फ्राय करून घेऊया. आणि यामध्ये आपल्याला घालायचे आहे हळदी पावडर, त्याचबरोबर घालायचं आहे चवीनुसार मीठ, याचबरोबर घालायचं आहे आपल्याला लाल तिखट. यामध्ये तुम्ही मसाले सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आणि मी इथं थोडासा कांदा लसूण मसाला घालत आहे आणि हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं फ्राय झालेलं आहे. तर यामध्ये आपण ओट्स घालून घेऊया आणि ते सुद्धा भाज्याबरोबर थोडे फ्राय करूया. तर मी ओट्सचा याआधी सुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याची खीर कशी बनवायची ते सांगितलेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हे यामध्ये असं फ्राय करून घ्यायचं आहे.
आणि मग यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. तर यामध्ये गरजेनुसार आपण पाणी घालून घेऊया. यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घातलेलं आहे आणि ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, तशीच खायला पण खूप टेस्टी लागते आणि कमीत कमी वेळामध्ये होते. सकाळच्या नाश्त्यासाठी घाईगडबडीत तुम्ही हे बनवू शकता. तर छानपैकी याला आपण शिजून घेऊया. तर रेडी आहे आपलं ओट्सची खिचडी. तुम्ही बघू शकता अतिशय छान अशी झालेली आहे आणि खूप हेल्दी आहे. तर कशी वाटली मग तुम्हाला ओट्सची खिचडी? तर नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.